बार्शी तालुक्यातील माझ्या सर्व शेतकरी बांधवांना आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की या ठिकाणी जो दोन सप्टेंबरला पाऊस झालेला आहे तो पासष्ट मिलीच्या वरती पाऊस झालेला आहे त्यामध्ये चारच मंडळाचा समावेश होताना या ठिकाणी दिसतोय परंतु शासनाचा जो निकष होता की रोज दहा मिली अशा पद्धतीने पाच दिवस जर पाऊस पडला तर पन्नास मिली धान्य द्यावं परंतु जे काही उर्वरित मंडल आहे त्या मंडळामध्ये कधी जास्त पाऊस झालाय कधी पाच दिवसामध्ये कमी झालेला आहे त्याच्यामुळं यामध्ये विसंगती दिसून येते तरी देखील या ठिकाणी आपण गेल्या सुद्धा सततचा पाऊस याचा निकष त्या ठिकाणी लावून संपूर्ण तालुक्यातील शेतकरी बांधवांना मदत करण्याचा प्रयत्न केला ती मदत त्या ठिकाणी झालेली आहे आणि अशाच पद्धतीनं जे आज आपण आपले दहा अपन मंडळ आहेत गेल्या वेळेस अकरा मंडळ होते परंतु एका मंडळामध्ये आपलं प्रजन्यमापन त्या ठिकाणी नाही ती बसल पुढं भविष्यामध्ये परंतु दहा मंडळ जी आहेत त्यामध्ये मग बार्शी आगळगाव वैराग पुढे तुम्हाला गोडगाव पांगरी पानगाव नारी सुरडी खांडवी यामध्ये पासष्ट मिलीच्या वरती जो पाऊस पडलेला तो आगळगावमध्ये नारीमध्ये आणि मध्ये परंतु जी सहा मंडळ आहेत त्या सहा मंडळाला जी काय निश्चितपणाने या ठिकाणी सगळं मान्य तहसीलदार साहेब आहेत कृषी अधिकारी या ठिकाणी आम्ही सगळ्याच दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय आणि शासन दरबारी ह्याचा पाठपुरावा करून या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री कृषी मंत्री यांच्याकडे मी स्वतः सोमवार मंगळवार त्या ठिकाणी जाणार आहे आणि हा जो वस्तुस्थिती आहे ही सगळी वस्तुस्थिती कारण या ठिकाणी बार्शीमध्ये मध्ये पाच दिवसामध्ये शहाऐंशी मिली पाऊस झालेला आहे आगळगावमध्ये मध्ये एकशे अकरा मिली झालेला आहे वैराग मध्ये एकशे तेवीस मिली झालेला आहे उकळे तुम्हाला शंभर मिली झालेली आहे गोडगावला त्र्याहत्तर मिली झालेला आहे पांगरीला त्र्याऐंशी मिली झालेला आहे पानगाव पंच्याहत्तर मिली नारी एकशे अकरा मिली चुर्डी एकशे त्रेसष्ट मिली आणि खांडवी एकशे तेरा मिली अशा पद्धतीनं साधारण तो पाच दिवसामध्ये एका दिवसाचा जरी निकष पासष्ट मिलीचा असला किंवा पाच दिवसाचा दिव मिलीचा असा जर सततचा पाऊस असला तरी देखील एखादा दुसरा जो काही गॅप पडलेला आहे असा निकष न लावता सरसकट बार्शी तालुक्याला या ठिकाणी अतिवृष्टीचा सततच्या पावसाचा निकष लावून या ठिकाणी मदत कशा पद्धतीने आपल्याला मिळवता येईल या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न निश्चितपणानं राहतील आणि मी या ठिकाणी नुकसान तर झालेलं आहे वस्तुस्थिती आहे या ठिकाणी आणि ही वस्तूची जरी असली तरी काही जे शासन निर्णय त्यामध्ये आपल्याला थोडे बदल करणं सुद्धा आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून सोमवार मंगळवार मी स्वतः मुंबईला जाऊन त्या ठिकाणी पाठपुरावा करून यामध्ये सरसकट शेतकरी मानवांना कशा पद्धतीने मदत करता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहे